मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 4255508. मोबाईल नंबर आहे 9850015558. आजच्या कार्याचा विषय हा श्राद्ध पक्ष भाग 12वा. श्राद्ध पक्ष भाग 12वा सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आज अविधवा नवमी असा पंचांगात उल्लेख आहे, परंतु त्यात विधवा शब्द असल्याने तो सौभाग्यवतीला जरा तो अटकतो, मनाला खटकते, म्हणून पंचांगकर्त्यांनी सौभाग्यवती नवमी लिहिण्याचा प्रकार ठेवावा आणि मी आज सौभाग्यवती नवमीच म्हणूनच म्हणणार आहोत. आज सौभाग्यवती नवमी ही 12 वाजून 10 मिनिटांनी होती आणि उद्या 12 वाजून 25 मिनिटांपोतर आहे. आता ही आजची नवमी जी आहे ती सूर्यास्तकालीन आहे आणि उद्याची नवमी ही सूर्योदयकालीन असल्याकारणाने दोघंही निधी या विधीला चालणार आहे. तुमच्या वेळेत जी बसेल त्या वेळेच्या अनुषंगाने आपण श्राद्ध करायला हवं. श्राद्ध करता वेळेला जशी तिथी महत्त्वाची आहे तशीच वेळ पण महत्त्वाची आहे. दोघं साधून आपण त्याप्रमाणे श्राद्ध करण्याचा प्रयत्न करावा. श्राद्ध करणे हे स्वर्गात, पृथ्वीवर, पाताळ लोकात, दशदिशात प्रेरित करणारे असते. श्राद्ध करणे सर्व मानवी प्राणाचं कर्तव्य आहे. आपण उपकार म्हणून श्राद्ध कधी करत नाही, कारण उपकार करताना आपल्याला काही द्यावं लागते. इथे आपण काहीच देत नाही. आपण जे काही श्राद्धामध्ये वस्तू, पैसे, नाणे किंवा काही इतर जे काही ठेवणार आहोत ते आपल्या पूर्वजाकडूनच आपल्याला मिळालेलं आहे. आपला स्वतःचा प्राण, आपलं स्वतःचं शरीर, अणुवेणू सगळं काही आपल्याला आपल्या पूर्वजांनीच दिलेलं आहे. आपल्याला जी जमा खर्चाच्या माध्यमातून आपल्याला जर आपण मूल्यांकन केलं तर शून्याच्या आतच आपलं मूल्यांकन होईल. म्हणून श्राद्ध करणे म्हणजे उपकार नाही, तर श्राद्ध करणे हे आपलं कर्तव्य आहे हे लक्षात घ्यावं. श्राद्ध काय करावे, का करावे, तर धर्मशास्त्राचे पालन करण्यासाठी, आज्ञा, धर्माची आज्ञा म्हणून आणि आपले रीतिरिवाज म्हणून आणि आपला धर्म म्हणून. मातेचे श्राद्ध करतेवेळी मात्र पुरुषाचं आणि मातेचं श्राद्ध करण्यामध्ये थोडा मोठा फरक आहे. मातेचं श्राद्ध करताना मातृगयाला जर आपण श्राद्ध केले तर मातेने आपल्याला जे 9 महिने 9 दिवस आपल्याला पोटामध्ये रक्ताचं सिंचन केलेलं आहे त्याचं थोडंसं ऋण ची आठवण स्मरण करण्यासाठी आपण मातृगयाला श्राद्ध हे केलंच पाहिजे. नाहीतर ज्यांनी मातृगयाला श्राद्ध आईचं केलेलं नाही त्यांना मात्र ह्या ऋणातून मुक्तता किंवा स्मरणाचं पुण्य मिळत नाही, हे लक्षात घ्यावं. पितृचं श्राद्ध पितृगयाला, पितृगया बिहारमध्ये पाटणाजवळ 100 किलोमीटर अंतरावर आहे आणि मातृगया हे अहमदाबाद, नंतर मेहसाणा आणि मेहसाणाच्या नंतर 30-35 किलोमीटरवर सिद्धपूर गाव आहे. सिद्धपूर गाव म्हणजेच मातृगया आहे, हे गुजरातमध्ये आहे. मातृगयाचं श्राद्ध किंवा पितृगयाचं श्राद्ध आपण पितृगयाला आणि मातृगयाला केल्यावर नंतर श्राद्ध करण्याची गरज नसते असा जो अनेकांचा समज आहे तो खोटा आहे. त्याला शास्त्राची मुळीच मान्यता नाही. आपण जेवण घेतलं तर आपल्याला पुनश्च जेवण घ्यावं लागते. त्याचप्रमाणे श्राद्ध एकदा दिलं म्हणजे त्यांचं तृप्ती जेवणाची झाली अशी नाही. पुढच्या महालयामध्ये आपल्याला पुनश्च श्राद्ध करावे लागेल आणि ज्यांची ती वर्षतिथी येईल, वर्ष तिथी येऊन मृत्यूची वेळ, निधनाची वेळ, त्यावेळेला पुनश्च श्राद्ध करणं हे आपलं कर्तव्य आहे. तसं नैमित्तिक म्हणजे रोज श्राद्धसुद्धा आपण केलं पाहिजे. अमावस्येच्या दिवशी पण श्राद्ध केलं पाहिजे. नित्य रोज श्राद्ध करायचं म्हणजे काय, तर एक थोडासा घास असा बाजूला आपल्याला थोड्याशा केळीच्या पानावर किंवा पिंपळाच्या पानावर ठेवून द्यायचा आणि मग ते पान आपल्याला कावळ्यासाठी गच्चीवर किंवा तिथे तुमचं जिथे उंच ठिकाण असेल तिथे ठेवून द्यायचं. याला नैमित्तिक श्राद्ध किंवा नित्य रोजाचं श्राद्ध म्हटले. असं केल्याने आपल्याला खूपच लाभ मिळत असतो. लाभ कोणचं मिळणार आहे, तर परिपूर्ण कुटुंबात आशीर्वाद मिळतील, शिक्षणात यश मिळेल, व्यवसायात उत्तम चालेल, नवीन नोकरी शोधण्याचा प्रयत्नात यश येईल, विवाह झाले नसतील तर विवाह होईल, संतती होण्यासाठी पण उत्तम योग निर्माण होतील, आर्थिक संपत्ती वाढेल, वास्तू आपल्याला प्राप्त होईल, आरोग्य सुदृढ राहील, अनारोग्याची स्थिती असेल तर त्यात सुधारणा होईल, सर्व समस्या दुःख दूर होतील, आयुष्यमान व्हाल आणि इच्छा आपल्याला प्राप्त होतील. अशाचप्रमाणे आपल्याला श्राद्ध करतेवेळी ज्या सौभाग्यवतीचं श्राद्ध करत आहात आपण, तर त्यांचे काही इतरही आपण निधनाच्या वेळेला जे दिले त्या व्यतिरिक्त जे काही दागिने असतील, काही असतील, त्याच्यात सौभाग्य अलंकारसुद्धा असतात, तर त्यांचा तिथे ठेवावं. आणि नंतर लाल फुलं, लाल चंदन, लाल गोपीचंदन, लाल गजरा फुलांचा, लाल वस्त्र आणि लाल पीस, लाल बांगड्या, चांदीची जोडवी, मंगळसूत्र या वस्तू तिथे ठेवाव्या. या वस्तूंचा उपयोग दरवर्षी श्राद्धाच्या वेळेला आपण करायला हवाच. या वस्तू मोडीत टाकू नका किंवा त्याचं रूपांतर मुळीच करू नका. खऱ्या तर मी अनेकांच्या ठिकाणी जर पाहायला गेले तर उज्जैन क्षेत्रीचे सक्सेना आहे, त्यांनी आईवडिलांची पादत्राणेसुद्धा श्राद्धाच्या वेळेला ठेवली होती. मी त्यावेळी कृतकृत्य झालो.
खरोखरच आईवडिलांची पादत्राणं आपण ठेवून त्यांचं पूजन करणं, नित्यपूजन करणं, त्यांना चांगलं शोकेसमध्ये ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. हा एक नवीन विषय मी तुमच्यासमोर मांडलेला आहे. आणि ज्या विधवा बाया आहेत त्या विधवा बायांच्या वेळेला पांढरे गोपीचंदनाचा वापर आपण करावा, पांढऱ्या फुलांचा वापर आपण करावा, चांदीची माळ वगैरे द्यावी. सौभाग्याचे अलंकार कुठलेही तिथे ठेवण्याची आवश्यकता नाही. असं असताना आपल्याला विधवा आईच्या, विधवा स्त्रीच्या याच्यासाठी तुळशीची चांदीची माळ ठेवण्यास हरकत नाही. पितृपक्ष शुभ आहे का अशुभ आहे असं अनेकजण विचारतात. तर पितृपक्ष संपूर्ण 365 दिवसाच्या मध्ये सर्वात महत्त्वाचा आणि कर्तव्यासाठी करण्याचा आणि सर्वात शुभकारी असा काळ आहे. याच्यासारखा शुभकाळ 365 दिवसात कुठेही नाही. पितृपक्ष हा शुभच असतो. आपलेच पूर्वज आपल्याला भेटीत येण्यात असते, त्यांचे स्वागत करणे, त्यांना आहार देणे हा या श्राद्धाचा हेतू असतो. पूर्वजांचा सन्मान करणे, त्याची स्तुती करणे, त्यांचा आदर करणे. श्राद्ध हे केवळ श्राद्ध पक्षात करावे का तर नाही. श्राद्ध हे मातृगया आणि पितृगयाला जाऊन पुनश्च श्राद्ध करावे आणि श्राद्ध नित्यरोजही आपण केलं तर चालते. नित्यरोज पानावर किंवा पिंपळाच्या पानावर जे आपण जेवण करतो त्याच्यातला थोडासा भाग काढून त्या पानावर ठेवावं आणि हे पान आपल्याला पशुपक्ष्यांसाठी द्यायला हवं आहे. मातृगया पितृगया येथे श्राद्ध केल्यावर पुनश्च हे श्राद्ध करावे लागते, हे मी पुनश्च सांगतो. असे असताना दर महिन्याला दर तिथीला वार्षिक श्राद्धाला सुद्धा तिथी पाहून श्राद्ध करावे. ज्यांना आईची मृत्यू तारीख माहीत नाही व त्यांनी त्या सौभाग्य झाले असल्यास तर मग आपला सौभाग्यनवमी श्राद्ध करावे. जे अपघात, अपमृत्यू, अमावस्या, अनैसर्गिक मृत्यू किंवा ज्यांना निधनाची तिथी, मृत्यूची तिथी माहीत नाही आहे किंवा विधवा स्त्रियांचे श्राद्ध हे अमावस्याच्या दिवशी करावं आणि तिथी माहीत असल्यास त्याच तिथीस करावं. ज्यांना तिथी निधनाची वेळ माहीत नाही, त्यांनी त्या वेळेनुसार श्राद्ध आपल्याला करता येत नाही, म्हणून पितरपाठा सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध करावं. श्राद्ध पक्षात दाढी कटिंग करावी का नाही याचा उल्लेख कुठल्याही शास्त्रात नाही, म्हणून आपण ही स्वच्छता म्हणून करायला हरकत नाही. नित्यकर्म ही श्राद्ध केव्हा करावे? श्राद्ध दरवर्षी निधनाच्या तिथी निधनाच्या वेळी करावे, तशा महालयाचे सुद्धा करावे. नित्यरोज श्राद्ध करावे असे पण सांगितलं आहे. 12 अमावस्या, 12 वैद्युती योग, 12 व्यतीय योग, निधनतिथी अशा सर्व वेळेमध्ये आपल्याला श्राद्ध करता येते.
आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया. समापन करण्यापूर्वी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बोरकर गुरुजी विश्व ज्योतिषाचार्य, 9850015558, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, पिनकोड नंबर 425508. ज्यांना आमच्यामार्फत आम्ही जे विनामूल्य यंत्रसिद्धी देत आहे त्यांना हवं आहे, ज्यांची श्रद्धा आहे त्यांनी 5 बाय 11चं पाकिट घ्यायचं, त्याच्यावर आपला पत्ता लिहायचा, पोस्टाची साधी 20 रुपयाची तिकीटं लावायची, हे पाकिट दुसऱ्या पाकिटात घालायचं, त्यावर मी आता सांगितलेला पत्ता टाकायचा, पाकिट बंद करायचं आणि नंतर हे पाकिट स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवायचं. माझ्याकडे पाठवल्यावर आम्ही लवकरच तुम्हाला आमच्यामार्फत यंत्रसिद्धी देऊ. यंत्रसिद्धी ही काच फ्रेम करूनच लावावी लागणार आहे. ही यंत्र सर्वांना दिशे लावावी लागेल, कोणाला दिसू नये किंवा देवघरामध्ये ही यंत्रसिद्धी लावण्याचं कारण नाही. यंत्रसिद्धी अशा उंचीवर लावा की आपल्याला त्या यंत्राखाली हात ठेवायचा आहे. हात ठेवून आपल्याला मंत्रजाप करायचा आहे. मंत्रजाप हात जोडून करायचा आहे. गायच्या तुपाचा दिवा लावा, पुष्पमाळा घाला, अगरबत्ती आपण लावू शकतात. ही यंत्र मात्र सदा काळ सर्वदा काळ स्वच्छ ठेवावी, म्हणजे ती सदा सर्वविध प्रभावित होतील. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच करावी. आणि या यंत्र मागणीसाठी एक पत्र आणि मी जे आता तुम्हाला व्हिडिओ करत आहे त्याचा व आपला अनुभव आप त्याच्यामध्ये अवश्य लिहावा. आपला मोबाईल पण त्याच्यामध्ये लिहावा. आम्हाला काही संपर्क साधायचा असेल तर आम्ही तुमच्याशी संपर्क आपल्या मोबाईल नंबरवर साधूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करू. पुढच्या व्हिडिओ कार्यक्रमात पुनश्च भेटूया.